काय पाहिजे?
नाव तर सांगा, काय पाहिजे नाही मला.
हं?
तुम्हाला न्यायला आलोय आम्ही.
ते म्हणजे कशाने?
आश्रमात जायचं, आश्रमात. कपडे बिपडे भेटतील चांगले, जेवण वगैरे भेटेल.
तिथे शिवाय देतील, पळ.
कोण?
लोकांची.
कोण शिवाय देईल? जायचं आपल्याला, चला.
पळ.
चला चला चला.
ए.
चला चला चला. इकडून. चला, 2 मिनिटं, काय घाबरू नका, घाबरू नका तुम्ही. खाली दगड बघा. इकडून बसा, असं बसा.
हो, बसा तिकडं.
झोपा झोपा निवांत आता.
पाणी वगैरे प्यायचं का?
हो.
पाणी प्यायचं का?
दवाखान्यात जावा, जेवण बिवण चांगलं देते ते.
काय खायचं?
काय?
जाऊ आजी, जाऊ का मग आम्ही? जाऊ का? या ना. जय शिवराय. तुम्ही आत्ता या महिलेचा व्हिडिओ पाहिला, तर वयस्कर आजी आहेत आणि अक्षरशः कपडे म्हणजे फाटलेली आहेत आणि कित्येक वर्ष झाला असं आंघोळ केली नाही. तर ज्यांनी मला माहिती पाठवलेली,
येत आहे.
तर त्यांनी जो व्हिडिओ पाठवला तर ते अक्षरशः कचऱ्यातलं गोळा करून खात होते आणि तो व्हिडिओ त्यांनी पाठवला आहे. यांचं मनापासून धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज काम करत असताना छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आपण खरंच या महिलांना आज व्हिडिओच्या माध्यमातून एकच ध्यानात घ्या का बाबा तुम्ही फक्त एक व्हिडिओ पाहतायत, त्याला पाहून तुम्ही सोडून देतायत. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो तुम्हाला मदतीची गरज नसेल, पण आज असे असंख्य लोक आहेत का त्यांना आज आपल्या मदतीची गरज आहे. तर रोडवर फुटपाथवर राहून आपलं आयुष्य जगतायत, कचऱ्यात अक्षरशः ते तिथं गोळा करून खात होते. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती आज कोणावर नसावा. आणि आपल्या छत्रपती शिवरायांनी एवढा मोठा महाराष्ट्र आपल्याला आज घडून दिलाय आणि त्याच्यामध्ये मग आपण एक चांगलं काम करतोय, त्या चांगल्या कामाला जोडलं जा. आणि आज शिवजन्मभूमीतून आज एवढ्या लांब आलो आम्ही, जतमध्ये आलो, इकडचं काय माहित नाही, भाऊंनी माहिती दिली.
नगराध्यक्ष आहे.
हा, हा. या.
आम्ही दादा, आम्ही.
तर या, या, या.
एक मिनिट उभा राहा. उभा राहा.
तर जतमध्ये आलो आणि भाऊंची वाट बघत थांबलेलो. तर एका हॉटेलला गेलो, मित्राला नाश्ता करायचा होता, नाश्ता केला, चहा वगैरे पिलो. तर भाऊंनी पाहिलं काय आपलं कार्य ते सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत असतात. ते बाहेर आले, ते म्हणले तुम्ही शिवनेरीचे का, असं तसं. मग बोलणं झालं त्यांच्याबरोबर. हे नगरसेवक आहेत आत्ता इथं जतमध्ये, तर तेही लगेच आले. त्याच्याबरोबर हे सगळे मित्रपरिवार लगेच तिथं गोळा झाले का एक मुलगा आपल्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन काम करतोय, त्याला आपल्या मदतीची गरज आहे. आणि खरंच एक आपुलकीने सगळ्यांनी, म्हणजे ती महिला आम्हाला शोधायला वेळ गेला, पण प्रत्येक जण टू व्हीलरवर एक एक जण त्या महिलेला शोधत होतो. तर मी तुमच्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद देतो का आज तुमच्यामुळं आज तुम्ही जे प्रेम करताय, जे सोशल मीडियावर काम पाहताय, तुमच्या भागात आल्यावर, तुमच्या शहरात आल्यावर तुम्ही एवढं प्रेम देताय. तर आणि हे काम, हा व्हिडिओ काय 5 मिनिटाचा नाही. आज आज ती महिला बघताय, त्यांचं आयुष्य आपल्याला बदलायचंय का? आज तुम्ही पाहिलंय, मी शब्द देतो, आज ज्या परिस्थितीमध्ये होते त्याच्याहीपेक्षा चांगली परिस्थिती त्यांची करायचं आपण सगळेजण प्रयत्न करू. म्हणून सांगत असतो का चांगलं काम चाललंय त्याला चांगलं म्हणायचं काम आपण सगळ्यांनी करा आणि त्याच्यात सहभागी व्हा. जरी तुम्हाला मला मदत नाही करता आली तर समाजात असे बरेच लोक आहेत, तुम्ही अशा लोकांना मदत करू शकता किंवा त्यांना तुम्ही दोन घास कवाय ना तुम्ही त्या लोकांना रोडवर सुद्धा देऊ शकता. तर नंबर सांगतो 7709092527, याच्यावर आपण संपर्क करू शकता, अशा लोकांची माहिती देऊ शकता. आपल्या परीने या लोकांसाठी कपडे असेल, किराणा असेल किंवा अन्नदान असेल, तुम्ही तुमच्या परीने फुलना फुलाची पाकळी मदत करू शकता. आज मी त्या ठिकाणावरून आलो, कशी परिस्थिती असते. आज आपल्या घरी तिथं 75 लोक आहेत का ज्यांना आपलं म्हणणारं कोणी नाही समाजात, आणि सगळे असेच असतात का जे पार अक्षरशः अख्खी कपडे फाटलेले आहेत. म्हणजे आपण आपल्या घरच्यांना असं पाहू शकत नाही, आपल्या जवळच्या माणसाला असं पाहू शकत नाही. तर आपण समाज आहे, समाजामध्ये ते सांगत असतो का तुम्ही एक मिनिटं जरी या लोकांकडे लक्ष दिलं तर त्यांचं आयुष्य कुठेतरी चांगलं होईल. आणि तेच भाऊंनी केलं, त्या लेडीजला पाहिलं, ते गाडीच्या कामानिमित्त 20 किलोमीटरवरून ते आज इथं आले. तर ते गाडीच्या कामानिमित्त इथं आले आणि त्यांनी 2 मिनिटं वेळ दिला, आज त्या महिलेला न्याय भेटला. तर बघा, फक्त एखाद्या महिलेवर अन्याय झाला त्याच्यावर फक्त बोलून आपलं महाराष्ट्राचं काही चांगलं होणार नाही. तर खरंच ज्या लोकांना, अशा पण लोकांना आज आपल्या समाजामध्ये ताटमानेने जगायची आज गरज आहे आणि ती आपण सगळ्यांनी द्यायचं काम करू. तर असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. भाऊ दोन शब्द बोलतील, त्यांचं मनापासून धन्यवाद देतो.
ना बोला, बोला.
हा,
आज जुन्नरहून आपल्या इथं जे महिला फिरत होती ती कचऱ्यात काहीतरी खात होती, त्यांना आढळून आले. त्यांनी व्हॉट्सअपवर बघून त्या ठिकाणी इंस्टाग्रामवर त्यांना फॉलो करून पाठवलं आणि ते आज जत येथे त्यांची गाडी घेऊन आले आणि आम्ही 1 तास ते 1.5 तास त्यांना शोधत होतो. ती महिला या ठिकाणी सापडली. आज ते घेऊन जात आहेत त्यांच्या आश्रमात. अशीच त्यांच्या हातून सेवा घडू.
तर भाऊंचे मनापासून सगळ्यांचं
पुढच्या कामाला हार्दिक शुभेच्छा. असंच काम करा तुमच्या.
तर भाऊंचे मनापासून धन्यवाद. हे भरपूर त्यांनाही आनंद झाला सगळ्यांचं. तर परत एकदा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. तर मी आता यांना घेऊन चाललोय जिथं आपल्या अखंड हिंदुस्थानाचे दैवत आहे छत्रपती शिवराय, त्यांचा जिथं जन्म झाला ती पावन जन्मभूमी, ज्यांनी अखंड आयुष्य आपलं समाजासाठी दिलं, महिलांसाठी. आज त्यांनी कोणावर अन्याय होऊन दिला नाही. आणि तसंच म्हणजे एक भावना आहे का आज समाजामध्ये काम करत असताना आपण इतर महिलांच्या मागे जसं खंबीरपणे उभं राहतो, तसंच आज या माता माऊलींच्या सुद्धा मागं उभं राहण्याची आज गरज आहे. एवढंच व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जय शिवराय. या ना, एक फोटो घेऊ आपण फक्त इथं. फोटो.
फोटो ले.